छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो पलटन ही भूमी छत्रपती <laughs> शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पाहून झालेली ही भूमी आहे आज या ठिकाणी दीपक भोसले असतील लालासाहेब पाटील असतील नंत पाटील असतील जितेंद्रजी असतील ज्यांनी दोन तीन दिवस या भागामध्ये फिरून मार्गदर्शन केलं ते सागर भाऊ अमोल खराडे खंडेराव करचे अभिमन्यू टोपरे जयंत काकडे सागर गिरवे तुळशीदास कुळकर सुधीर क्षीरसागर राजेश खराडे दिनेश धोनवळकर हनुमान सुनील मुळे दादा गोपने विकास यादव विशाल जनसने आनंदराव तुमाळ गोपाळ तावरे सुवास, आणि सर्व प्रमुख जमलेल्या शेतकरी भावानो तरुण मित्रांनो पत्रकार भावानो पोलीस भावानो महाराष्ट्रामध्ये या वर्षी परतीचा पाऊस सगळीकडं मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे विशेषतः विदर्भ मराठवाड्यामध्ये आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये कोकणात सुद्धा शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे या मोर्चाच्या माध्यमातून सरकार तर मदत करणार आहे परंतु मी सरकारला विनंती करतो की शेतकऱ्यांची पिक नष्ट झालेले आहेत जमिनी खचून गेलेले जनावर मेलेले घरांची परडसाळ झालेली आहे वर्षभराचा सोन्याचा घास शेतकऱ्याच्या मुखातन निसर्गानं हिरावून घेतलेला आहे हा शेतकरी माझा परत सन्मानानं उभा राहायला पाहिजे या दृष्टिकोनातून मदत करावी एवढी अपेक्षा मी सरकारकडे आज या माध्यमातून करत आहे भावांनो मी जास्त वेळ तुमच्या घेणार पण मोदी साहेबांनी जीएसटी कमी केला आणि देशातल्या सगळ्या जनतेला उद्योगाला एक आधार मी दिना या निर्णयाच मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत पहिल्यांदा करतो मोदी साहेबांनी दोन घोषणा केलेल्या एक आत्मनिर्भर भारत याही घोषणेच मी स्वागत करतो खरोखर या देशातल्या शेतकऱ्याला शेतमजुराला बारा बुलतेदाराला आत्मनिर्भर बनायचा आत्मनिर्भर आवानी खंड्याला खंडा लावून या राज्यातला या देशातला शेतकरी उभा राहतो या कारण मला आता आत्मनिर्भर बनायचा पण मला आत्मनिर्भर बनायच असेल तर मोदी साहेब पहिल्यांदा शेतकऱ्याच्या विरोधामध्ये जे कायदे आहेत ज्या शेतकरी विरोधी कायद्याच्या पेढ्या आहेत त्या पेढ्या आमच्या तोडून टाका आम्ही आत्मनिर्भर बनायला तयार आहे आम्ही आत्मनिर्भर बनायला तयार आहे हो आम्हा स्वदेशी चा, चा, आम चा नारा तुम्ही दिला आम्ही मोदी साहेब स्वदेशीचा सा या देशातला या राज्यातला शेतकरी स्वागत करत आहे पण स्वदेशी काय स्वदेशी माझा घाव स्वदिश्या माझे साकाव स्वदेशी आहे माझी चणा स्वदेशी माझा तांदूळ स्वदेशी आहे माझा भाजीपाला आहे माझा कांदा स्वदेशी आहे माझा कापूस स्वदेशी आहे मोदी साहेब परदेशी माल आणू नका आणि माझ्या शेतकऱ्याचा माल स्वदेशी म्हणून वापरायला लागूया आम्ही तुमच्या बरोबर आम्ही तुमच्यावर उभा राहायला तयार आज शेतकरी विरोधी काय कायदे जीवनावश्यक वस्तू कायदा अरे माझा कांदा परदेशामध्ये विकू शकत नाही साखरेचा भाव वाढला की निर्यात बंदी लागती गव्हाचा भाव वाढला की निर्यात बंदी लागती कापसाचा भाव वाढला की निर्यात बंदी लागती सोयाबीन सोयाबीनचा भाव वाढला की निर्यात बंदी लागतीया निर्यात बंदी लावू नका हा कायदा काढून टाका अत्यावश्यक कायदा जाळून टाका आणि माझ्या शेतकऱ्याला मुक्त करा मोदी साहेब आम्ही अमेरिकेला हरवू शकतो आम्ही ट्रम्पला हरवू शकतो एवढी ताकद गावगाड्यातल्या माझ्या शेतकऱ्यामध्ये जेवढी ताकद आम्ही तुमच्या बरोबर आहे परंतु परदेशामधून पाम तेल आणू नका आणि इतर तेल बिया उत्पादकांचा भाव वाढू नका आमची गर्डी असेल आमचा भुईमुग असेल आमचं तीळ असेल आमचं सूर्यफूल असेल आमचा भुईमुंग असेल आमचं सोयाबीन असेल याच तेल खाव्या लोकांना सांगा चार चमचे जर भाजीला तेल वापरत असाल तर एक चमचा तेल वापरा पण या देशातल्या शेतकऱ्याला जगव द्या खाऊ खाली पिऊ खाले आणि म्हणून भावनोशाती बंदी कायदा आला खऱ्या अर्थानं ज्यावेळी हा कायदा आला त्यावेळी शरद एकोणीसशे पंच्याण्णव साली त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवला त्याने एक लेख लिहिला वंश वो हत्याबंदी कायदा नव्हे हा गो पालक हत्याबंदी कायदा आहे मी काय लोक मला विचारतात कि सदाभाऊ तुम्ही आता कस काय बोलायला लागला त्या लोकांना माझं सांग बाबा कॅन्सर पहिल्या टप्प्यामध्ये ओळखता येत नाही कॅन्सर दुसऱ्या टप्प्यामध्ये ओळखता येत नाही कॅन्सर माणसाला शेवटच्या टप्प्यामध्ये समजत असतो त्या गो साख्याबंदे कायदा म्हणजे हा कॅन्सर आहे किंवा आम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये कळाला आता याला सगळं शरीर पोकारलं मी मायबाप सरकारला विनंती करणार आहे भरलेला दया दुधाचा गोटा शेतकऱ्याचा वाचवूया शेणा मुखान भरलेला गोटा शेतकऱ्याचा वाचवूया कारण हे शेती म्हणजे आणि दुग्ध व्यवसाय याचा सुद्धा एक अर्थशास्त्र आहे मी तुम्हाला दहा मिनिटात सगळं समोर थांबणार आहे बाबा काय आहे अर्थशास्त्र एक जर्शी गाय आपण घेतली ती व्या झाली बेता मध्ये साडेतीन हजार ते चार हजार लिटर दूध घेतली तीस बत्तीस रुपये दुधाचा भाव धरला तर एका जरशी गायपासून एका बेतामध्ये शेतकऱ्याला एक लाख वीस हजार रुपये देतात एक जर्शी गायला दिवसाला गोळी पेंट सरकी औषध पें, उपचार वैर पाणी हे सगळा खर्च किमान तीनशे रुपये महिन्याचं झालं नऊ हजार वर्षाचं झालं एक लाख आठ हजार दुधाचा वेळान एक लाख वीस हजार बारा हजार पट्ट उरलं त्याच्या बायकोची हजेरी नाही त्याच्या लेकराची हजेरी नाही कुणाचं काही नाही त्यानं तिला लावलेलं दाव बांधलेले गवान काही नाही आमच्या पत्रामध्ये शेड मोठ आणि अर्धा हजार रुपये पडतात तरी आम्ही तो धंदा करतो याच कारण शेतकऱ्याच्या घरात दहा दिवसाला फक्त आणि फक्त पैसे कशात येत असतील तर ते दहा दिवसाला त्या गाईची पाडी अडीच वर्षाने गापत तिया तिच महिन्याला खर्च पाच हजार अडीच वर्षाचा खर्च हा दीड लाख रुपये तरी सुद्धा आम्ही काभाड कष्ट करतो आणि त्या पाळीला घात घालवतो ती पाडी साडेतीन वर्षानं मिली थी। साडेतीन वर्षानं झाली तोपर्यंत मूळ राहिला तो झाली पाडीला जर पाळी झाली तर आमच्या घरामध्ये चार गाई होतात साडेतीन पावणे चार वर्षामध्ये आता त्या चार गाई म्हणजे आमची ते बँक आहे आमच्या एटीएम आय ज्या वेळेस शेतकऱ्याला संकट येत त्याची बायको आजारी पडतील त्याच्या लेकराची फी भरायची असते त्याच्या लेकीचं लग्न करायचं असत त्यावेळी तो दोन गाय बाजारामध्ये विकतो कारण ती त्याची बँक काय बँक ते त्याचं अर्थशास्त्र आहे त्या अर्थशास्त्र तुम्ही समजावणार घेणार की नाही आणि मग आता काय व्हायला लागला देशी गाय तिथं शेतकरी आहे अरे देशी गाय आमची गोमाता आहे गोमाता तिला माझ्या भावानं अचानक पंज्यानं बोलू माझा का तर तिच्या पोटी जन्माला आलेला खोन अवतार चालायचा अरे आता यांत्रिकीकरण झालं पहिले गोठ्यात गेली यांत्रिकीकरण झालं देशी गाई कमी झाल्या मग तुझा काही शेतकरी पाहायला लागला वेगवेगळ्या राज्यातन गाड्या आणायला लागला मशी आणायला लागला अरे यार माधे देशा माधे या राज्यामध्ये देशामध्ये शिपर दूध मिळत नव्हतं पण दुधाचा महापौर या महाराष्ट्रात आणि देशात शेतकऱ्याला आणलाय शेतकऱ्यानं असेच पग अरे म्हणून तुम्ही तात देताय दही खाताय दूध देताय आईस्क्रीम खाता या खाता या। अरे हे कोण करते शेना होता माझ्या माय बापाचे हात आहे तो मायबाप हे सगळं बनवतो या तो मायबाप बनवतोय मग गायचा कधी बाजार नाही भरला देशी गाय कधी शेतकऱ्यांना नाही विकली तिथे एवढे शेतकरी आहेत देशी गाय कधी बाजाराला आपण विकायला नाही का कधी गेलं नाही आणि मग जरशी गाय अरे दोन गायच्या पाच गाय झाल्या दोन गायी आम्ही विडतो काय कायला निघाली किठो गाडीवाल्याला गाएद, मारायचं व्यापाऱ्याला मारायचं मालकाला मारायचं मग ते जनावर पोलीस स्टेशनला आणायची पोलीस स्टेशनला बंचनामा करायचा आणि मग ती जनावर कुठ गोशाळे फुकट चंबो बाबोराव <laughs> त्याने दुकान जाऊ दुकान माल भेतो, माल फेलतो माल घ्यालतो अरे तुमच्या गोशाळा हे जरशी गाय वस्टन गाय मैशी यांचे तुरुंग झाली ती तुरुंग आणि हे यांना एवढ्या गोशाळा काढायच्या काय पाळायच्या अरे बाजारात या इकड घ्या आणि गायी पाळा की फुकटच्या गाई हानायला लागले मागे गावाची गोशाळा उमरेजला नाव काय ठेवलंय महावीर गोशाळा काय भांडुराला वाटला असं काय भारी माणसं एका शेतकऱ्याक घेतलेले तुमा मामा आता तुम्ही उठून उभा राहा जरा सगळ्यांना नमस्कार करा सागरला मी माहीत असावं म्हणून हे तुम्हा मामा यांच्या घरामध्ये मी आठ आठ दिवस राहिलो या एकोणीसशे पंच्याण्णव साली या या इकडे एकोणीसशे पंच्याण्णव साली आणि नव्वद साली तुम्ही म्हणणार दुबा मामाल का राहिले तुम्ही म्हणणार अरे मी माझा सुद्धा दरशी गायचा गोटा होता आणि दुबा मामा त्यावेळी जनावरांचा व्यापार करत होते आणि या धुबाळ माझ्या गावाला नव्वद साली अडीचशेच्या वर गाई दिलेल्या आहेत अडीचशेच्या वर गाडी अरे लोकपंचायत सदाभावला खाली घातलं कळतंय तुबाळ मामा सांगेल अरे मी गोक्यात हो जन्मला घालूया मग आणि आम्ही दिवसभर चांगल्या जातीवंत गाडी बघायला फिरवायत धुबाळ मामाना त्यांच्या अंगणामध्ये एक पाणी होती दोन महिन्याची गाव मी पंधरा दिवसात ना दोन दोन दिवस आयाचा म्हटलं काय झालं मला मामा ही पाणी आवडलं मला मी पाळणार आहे मरस तोर गोट्याला पाळणार आहे शेवटी धुबाळ मामान मला तशी पाणी जरशी पाळायला दिली पाळायला आणि त्या गायचं नाव मी लक्षी विचवलं अरे या गोशाळा जनावर हट गेलं आमच्या भागातल्या चौदा गायी या महावीर दो गोशाळेमध्ये दोन ती शेतकरी व्यापारी कोर्टात कोर्टाला आदेश दिला मुद्देमाल द्या मुद्देमाल आणायला देण्यावर एक बेगाय त्या गोशाळेमध्ये नव्हती काय काय गोशाळेवाल्याने वकील नेमली ती वकील खायच्या कोर्टाचा निर्णय तुमच्या बाजूचा झाला की वरच्या कोर्टात जायचं आणि गोशाळावाले जमा झालेली जनावरं परत त्याची सोडून वरच्या कोर्टात का जातात ते तुमच्या बापाशी जायगात आहे कशासाठी निघाला पुण्यामध्ये चार गोशाळेमध्ये चार हजार मशी पकडल्या त्या चार हजार मशी एक मी मस नाही पुण्यात मशी ठेवायला एवढा जागा तर असेल का ज्यावेळी मी मशी आणायला गेलो त्यावेळेस ते गोशाळावाले म्हणले गोशाळेचं का नाव काय हो तो अकास बरोबर तेव्हाला पकडलाय आधी ते म्हणले त्या म्हशी कुठे आहेत पुरणा चरायला मी म्हणलो इथल्या कुडारी एवढे हेलिकॉप्टर विमानमधनं एवढं मत करून चरायचं त्यांच्या नजरातनं राहिलंय कस त्यांना हे कस काही दिसलं नाही एक मच नाही काय मस्त धंडायोग अरे भाकड गायला चाळीस हजार पन्नास हजार रुपये मिळायचं आता भाकड गाईला दहा हजार रुपये पूर्वी आम्ही मैसाणावरन मशी आणायचं आता मशी नात्या हरियाणावरनं गया आणायचं गया इनात्या बेंगलोर वरन आम्ही गाया आणायचं त्या बंद झाल्या जो तिथ पत्त्या मार पोलीस स्टेशन आणि ते सांगतात कोणत्या गोशाळेत ते जनावर जमा करायचं परवा बीड मधून काय लोक चाकांच्या पुढ मला वाटतं बाजार आळे फाट्याला पहिलं घ्यायला आली आता उसाचा कुडणी सिझन चालू आहे मुका जमान सव्वा लाख रुपये दिलं बिचाऱ्यानी दोन बहिले नव्वद हजाराची घेतली अरे फटा सोडून संगमे पुढे गेले आणि हे आलं चला पोलीस <laughs> स्टेशन कायद्याचा आधार काय भारी धरला इथे डायरेक्ट पकडायचं पोलीस स्टेशनला घेऊन यायच पोलिसांनी पंचनामा केला चला गोशाळा <laughs> मग ते जर आला म्हणलं साहेब मी शेतीला बैल घेतो या कोटा कोटा <laughs> त्यानं नव्वद हजाराला बैल घेतली ऊस तोडायला फोन करून ते रडायला लागलं भाऊ मी आता मुकलदमाचं पैसा कसा फेडणार आता त्याला काय सांगावं कोरता कोरता <laughs> अरे काय दशा लावल्या तुम्ही महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकाची काय दशा लावल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची आता हे म्हणत आहेत जनावर कापायला नेली अरे बाबा सागरनं सांगितलं आम्ही देशी गाय नाही करत जरशी गाय तुम्हीच म्हणताय टुकरा बसल्या गाडवा झालीया झाली या मग तुम्ही टुकराला गाडवाला का ठेवता या का बर आता तुम्हाला ते कापायला जात या तर तुम्ही तर खोला ना बाजार दुकाना लावा जनावर खरेदी केली जाते आम्ही सांगू त्या किमतीला घ्या आम्ही तुम्हाला देतो पण नाही त्यांना फोकाट पाहिजे आणि काम बे महारे आहे बिना भांडवली धंदा रुपया कुठचा नाही लोक तावील घरात अडकायचा नाम वाढायचं तणावर अडवायचं काम खतम जय श्रीराम <laughs> म्हणजे रामाला सुद्धा सोडला नाही मी <laughs> एका गावामध्ये गेलो एक मोठा शेतकरी त्याच्याकडं तीनशी गाई पंधरा वीस पाणी पहिला तासात शंभर एकराचा शेतकरी दरशी गाई जवळजवळ तीन चाळीस वीस पंचवीस आणि त्याच्या दोन गायी विकायच्या होत्या एका गाईला मश्काई झाला आणि एक गाई राबून जाईल आणि मग त्या गाई बाजारावर घेऊन जाऊया म्हटले थोड्याला निघाला घेऊ बिचारा घातार सत्तर पंच्याहत्तर वर्ष ड्रायव्हर म्हणतो या नातू म्हणतो या बाबा तुम्ही येऊ नका लांबचा पल्ला नाही नाही दही जो झालं बाजार बघून मला येऊन देखील ते म्हातार मी गेलो बसून एवढं गाडी घाटात गाडी गेली फोटोची वाढवी लागली गडी खाली उतार भूतार म्हणलं फळका पाडा फळका पाडा फळका पाडला दोन चार गडी वर चढ आणि गयांच्या मिठी मारून मुख घ्यायला लागलं नाताना म्हणलं मग हे गाय होते पण याला मस्ता झाला या हे काम जायना म्हणून विकू विकतूया गड्याने गाईचं दर्शन घेतलं म्हाताऱ्याला फोडायला चालू केलं म्हाताऱ्याला मारायची तर गाईचं दर्शन घ्यायची तर जयशी म्हणायची तर त्याला म्हातारा तू का मारता मग गाईच्या गड्यात पडायची नाही ग तू काळजी करून तुला वाचवायला मिळालूया काय ब्रह्मदेव आले ते चला म्हणले पोलीस स्टेशन आलं पोलीस स्टेशनला दोन गाईचा पंच नामा म्हातार म्हणलं अहो या भाकर गाय मी पहिल्यांदा बाजार बघायला निघालूया जावा म्हटले गोशा <laughs> त्या गाई कुठे गेल्या गोशाळेला म्हातार म्हणत गाई जाऊन द्यायच्या जा फुगत माझ्याकडे सत्तर ऐंशी जनावर आहे जेवढा माझा टॅम्पू द्या ते टॅम्पू आलं म्हणायला लागलं माझा कवा निकाल लागल गॅरंटी नाही बाबा माझा टॅम्पू पाहिजे टॅम्पू दोन महिन्यानं मिळाला गायू बी गेल्या त्या टॅम्पू बी गेला म्हातारावर बाजार बघता फुलला <laughs> अर का का अरे काय हे का असं करायला अरे जर शेतकऱ्यानं भाकड जनावरी न जाणारी जनावर कमी दूत देणारे जनावर किंवा त्याला जर अडचण आली तर तो जनावर विकणार नवी घेणार जर तुम्ही हे चक्र थांबवलं तर तो नवी जनावडे घेणार नाही त्याचा तो व्यवसाय तोट्याचा नाही त्याच्या लेखराबाळाला खर्चाला उपाय मिळणार नाही त्याच्या लेखराबाळाचं शिक्षण होणार नाही हे का समजत नाही आणि बरोबर माझी सरकारकडे मागणी आहे शाळेला कोणती गाय देता कामा नाही ती गाय शेतकऱ्याची शेतकऱ्याला परत करा अरे आमचा बोटा हात गोशाळ आहे आम्ही पन्नास गाई शंभर गाई परतूया आम्हाने रुपया नाही शिनी काय सुद्धा नाही शेड मारायचं आणि पोलीस स्टेशन पकडायचं लो माल लो माल फुकट फुकट काय भारी दुकान लावलं या या सगळ्या गोशाळेवाल्यांना विनंती करतो दुष्काळा अतिवृष्टीमध्ये अनेकाचे जनावर लावून गेले मेलेले आहेत तुमच्याकडे दुधाळ जनावर असले तर फुकट वाटा तेवढा तर धर्म करा काय कष्ट करायचं आता त्या भावी गोशाळा आहे तिचा मालक कुठे मुंबई गोशाळा कुठे हित म्हणून तो मला पुण्य लागतोय फोकडच्या गाडी हसलं पुण्य लागतो काय चाललंय हे दिवसा धवल्या शेतकऱ्याच्या भरलेल्या गोट्यावरती करोड आहे करोडा मला अनेक फोड येतात तो असाच आहे तू कसाच आहे तो आमच्या नातीचा नाही तमच्या जातीचा नाही अरे माझी जात शेतकऱ्याची आहे शेतकऱ्याची माझा धावमा शेतकरी आहे माझी माय हे काळी माती आहे गेली पस्तीस वर्ष शेतकऱ्याच्या साठी लगण्याचं काम केलं या मा मतदारसंघात आलेल्या गावागावातल्या गावा अनेक तरुणाने या सदाभाऊला या फक्टरी मधनं लीड दिले नीट चार आम्ही पाहिलेलं अरे सामान्य माणसासाठी आम्ही आज सामान्य माणसाच्या डोळ्यात फावसाय आणि अशा परिस्थितीमध्ये मी सरकारला विनंती करतो की शेतकऱ्याचा फळ्या दुधाचा गोटा वाचूया आणि गोपालकांना सगळं या युनिकॉटेक्स करतो